नमस्कार, मी Amol More Biz Dankaमध्ये आपलं स्वागत करतो. देशातील गुंतवणूक बाजारासाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे, कारण आज सोन्याच्या दरांनी नवा उच्चांक गाठत पुन्हा एकदा हे सिद्ध केलं आहे की अनिश्चिततेच्या काळात सोनं हेच सर्वात विश्वासार्ह गुंतवणूक माध्यम मानलं जात आहे. आज 24 कॅरेट शुद्ध सोन्याचा दर 10 ग्रॅम मागे सुमारे 1,55,000 रुपयांच्या आसपास पोहोचला आहे, तर 22 कॅरेट सोने सुमारे 1,42,000 रुपये दराने व्यवहारात आहे. केवळ एका दिवसात सोन्याच्या दरात 7,000हून अधिक रुपयांची वाढ नोंदवली गेली आहे आणि ही वाढ केवळ आकड्यापुरती मर्यादित नाही. ही दरवाढ नेमकी काय दर्शवते हे समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सध्या जागतिक स्तरावर आर्थिक अस्थिरतेचं वातावरण आहे. अनेक देशांमध्ये व्याजदरांबाबत अनिश्चितता आहे. डॉलरमध्ये चढ उतार हे पाहायला मिळत आहे. तसंच शेअर बाजारात देखील सतत चंचलता पाहायला मिळत आहे. अशा परिस्थितीत गुंतवणूकदारांचा कल जोखमीच्या गुंतवणुकीकडून सुरक्षित पर्यायाकडे वळतो आणि त्यात सोनं हे सर्वात पहिल्या क्रमांकावर असतं. सोन्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आता फक्त दागिन्यापुरता मर्यादित राहिलेला नाही. आज सोनं हे महागाईपासून संरक्षण, चलनमूल्य घटण्याविरोधातील ढाल आणि दीर्घकालीन संपत्ती निर्माणाचं साधन म्हणून पाहिलं जात आहे. विशेष म्हणजे गेल्या काही वर्षात मोठ्या प्रमाणावर संस्थात्मक गुंतवणूकदार, बँका आणि सेंट्रल बँकाही सोन्याच्या साठ्यात वाढ करताना दिसत आहे. यामुळेच सोन्याच्या मागणीत सातत्याने वाढ होत असून त्याचा परिणाम त्यांच्या दरांवर होत आहे. देशांतर्गत पातळीवर पाहिलं तर लग्नसराईचा हंगाम, सण उत्सवाची तयारी आणि गुंतवणुकीकडे वाढलेला कल या सगळ्यांचा एकत्रित परिणाम सोन्याच्या मागणीवर होत आहे. मागणी वाढते, पुरवठा मर्यादित राहतो आणि त्यातूनच दर उच्चांकी पातळी गाठतात. हीच आजची परिस्थिती आहे. दीर्घकालीन गुंतवणूकदारांच्या दृष्टीने पाहिलं तर सध्याची दरवाढ ही नफ्याची खूण आहे. अनेक गुंतवणूकदारांनी कमी दरात केलेली गुंतवणूक आज चांगला परतावा देताना दिसत आहे. यामुळे सोन्यात गुंतवणूक करणाऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. मात्र तज्ज्ञ नेहमीच एक बाब अधोरेखित करतात. अल्पकालीन नफा पाहून अतिउत्साहात खरेदी करण्याऐवजी टप्प्याटप्प्याने आणि दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवून गुंतवणूक करणं अधिक योग्य ठरतं, कारण सोन्याची खरी ताकद ही स्थिरता आणि सुरक्षिततेत पाहिली जाते. हेही लक्षात घेणं गरजेचं आहे की आज जाहीर झालेले सोन्याचे दर हे GST आणि मेकिंग चार्जेस शिवाय आहे. यामुळे प्रत्यक्ष दागिने खरेदी करताना स्थानिक कर, मेकिंग चार्जेस आणि बाजारानुसार किमतीत बदल होऊ शकतो. एकूणच पाहता आज सोन्याच्या दरांनी गाठलेली उच्चांकी पातळी ही केवळ बाजारातील हालचाल नाही, तर ती गुंतवणूकदारांचा वाढता विश्वास, जागतिक अस्थिरतेत सुरक्षिततेचा शोध आणि दीर्घकालीन आर्थिक शहाणपणाचं प्रतीक आहे. येत्या काळातही सोनं हे गुंतवणुकीच्या केंद्रस्थानी राहील असा अंदाज तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. दरम्यान आम्ही तुम्हाला जी सांगत आहे ती सध्याच्या मार्केटची स्थिती असून याद्वारे आपण कोणतीही गुंतवणूक करू नये. गुंतवणुकीसाठी आपण नेहमीच सेबी रजिस्टर कन्सल्टंटचा सल्ला घ्यावा. आता वळूया दुसऱ्या अत्यंत महत्त्वाच्या बातमीकडे. जागतिक गुंतवणूक नकाशावर भारताने मोठी झेप घेतली आहे. नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या आंतरराष्ट्रीय सर्वेक्षणानुसार भारत हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक पसंतीचा गुंतवणूक देश ठरला आहे. पहिल्या क्रमांकावर अमेरिका असून भारताने चीनसह अनेक उद्योन्मुख अर्थव्यवस्थांना मागे टाकले आहे. ही बाब भारताच्या अर्थव्यवस्थेवरील जागतिक विश्वास अधिक मजबूत झाल्याचं स्पष्ट संकेत देते. वेगवान आर्थिक वाढ, तब्बल 140 कोटी देशांतर्गत बाजारपेठ, तरुण आणि कुशल मनुष्यबल तसेच सुधारित धोरणे यामुळे भारत आज गुंतवणूकदारांसाठी आकर्षणाचं केंद्र बनला आहे. Make in India, digital India, startup India सारख्या सरकारी उपक्रमामुळे उत्पादन, माहिती तंत्रज्ञान, डिजिटल सेवा, हरित ऊर्जा आणि स्टार्टअप क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक येताना दिसत आहे. जागतिक आर्थिक मंदीच्या वातावरणातही भारताचा विकास दर हा तुलनेने स्थिर राहिल्यामुळे दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी भारत सुरक्षित आणि फायदेशीर पर्याय म्हणून पुढे येत आहे. याच पार्श्वभूमीवर आता भारतासाठी आणखी एक सकारात्मक घडामोड पुढे येत आहे. भारत आणि युरोपियन युनियन यांच्यात मुक्त व्यापार करार म्हणजेच FTA लवकरच होण्याची शक्यता आहे. युरोपियन आयोगाच्या अध्यक्षा उर्सुला वॉन डेर लेयन यांनी याबाबतची माहिती दिली आहे. हा करार झाला तर भारत आणि युरोप मिळून सुमारे 2 अब्ज लोकांचा एक विशाल बाजार खुला करणार आहे. यामुळे भारतीय कंपन्यांना युरोपमधील बाजारपेठेत प्रवेश अधिक सोपा होईल, तर युरोपमधील कंपन्यांना भारतात गुंतवणुकीच्या नवी संधी उपलब्ध होईल. आयात निर्यात शुल्क कमी होईल, व्यापाराचे नियम सुलभ होतील आणि उद्योगांना मोठा फायदा होईल. सध्या भारत आणि युरोपियन संघांमधील वार्षिक व्यापार सुमारे 120 अब्ज युरो इतका आहे. FTA लागू झाल्यानंतर हे व्यापाराचे प्रमाण आणखी वेगाने वाढण्याची शक्यता आहे. याचा थेट फायदा उद्योग, रोजगार निर्मिती आणि ग्राहकांना होणार आहे. आणि आता शेवटची पण महाराष्ट्रासाठी अत्यंत अभिमानाची बातमी. स्वित्झर्लंडमधील दावोस येथे झालेल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम 2026 या परिषदेत महाराष्ट्रासाठी ऐतिहासिक घडामोड घडली आहे. रायगड ग्रोथ सेंटरसाठी तब्बल 1 लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचा करार निश्चित झाला आहे. या मोठ्या यशामागे महाराष्ट्राच्या शिष्टमंडळाचे नेतृत्व करणारे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भूमिका निर्णायक ठरली आहे. दावोस परिषदेत त्यांनी जागतिक गुंतवणूकदारांसमोर महाराष्ट्रातील गुंतवणूकपूरक वातावरण, मजबूत पायाभूत सुविधा आणि स्थिर प्रशासन यांचे प्रभावी सादरीकरण केले. त्याचा थेट फायदा आणि सकारात्मक परिणाम म्हणून रायगडसाठी हा ऐतिहासिक करार प्रत्यक्षात आला आहे. या गुंतवणुकीतून उत्पादन, उद्योग, लॉजिस्टिक, अन्न प्रक्रिया, हरित ऊर्जा, माहिती तंत्रज्ञान आणि सेवा क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर विकास हा होणार आहे. आधुनिक औद्योगिक संकुले उभे राहतील. स्थानिक उद्योजकांना यामुळे संधी मिळेल आणि हजारो प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती ही होणार आहे. स्थानिक तरुणांसाठी कौशल्य विकास आणि प्रशिक्षणाला प्राधान्य दिले जाणार असून शेतीपूरक उद्योगांमुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला देखील चालना मिळणार आहे. आपल्याला या बातम्या कशा वाटल्या हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी आम्हाला फॉलो करा, आमचे व्हिडिओ शेअर करा आणि लाईकही करा. धन्यवाद.